नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण विचलनशीलतेचं परिमाण, विषमितता ही संकल्पना, त्याचे प्रकार आणि उदाहरण हे आपण समजून घेतलं होतं. मित्रांनो, आजच्या भागात आपण विचलनशीलतेचं पुढचं जे परिमाण आहे ते म्हणजे शिखरदोष, त्याला kurtosis असं म्हटलं जातं. आता ही संकल्पना नेमकी काय आहे ते आपण समजून घेऊया की जेव्हा तुम्हाला जे संशोधनाच्या माध्यमातून किंवा माहिती ज्यावेळेला संकलनातून ज्यावेळेस प्राप्तांक प्राप्त होत असतात आणि ते प्राप्तांक ज्यावेळेला तुम्हाला मिळत असतात तर त्या प्राप्तांकाचा जेव्हा तुम्ही वक्र काढत असतात तर त्यावेळेला बऱ्याच असं होत असतं की मध्यमानापासून हे प्राप्तांक जे आहेत एक तर खूप दूरवर पसरले जातात किंवा खूप एकवटले जातात किंवा एका स्वरूपाचे प्राप्तांक जे आहे हे आपल्याला दिसत असतात. त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही कर्व काढत असतात तर त्यावेळेला आपला जो कर्व येत असतो एक तर खूप जास्त उंचीचा दिसत असतो किंवा कमी उंचीचा दिसत असतो. मग हा शिखर दोष जो आहे हा नेमका कशामुळे येत असतो, तर बऱ्याच वेळेला आपण माहिती जे संकलन करत असतो त्याच्यासाठी जो काही नमुना तुम्ही निवडत असतात म्हणजे सॅम्पल जो असतो तुमचा रिसर्च सॅम्पल, हा निवड करताना बऱ्याच वेळेला आपली त्रुटी राहून जात असते. कधी कधी एक जिन्सी नमुना येतो किंवा बऱ्याच वेळेला बहुजिन्सी नमुना येत असतो. म्हणजे जनसंख्येचं प्रतिनिधित्व करणारा प्रॉपर नमुना जर तुम्हाला मिळाला नाही आणि त्याच्याकडून ज्यावेळेला तुम्ही माहिती प्राप्त करत असतात तर त्यावेळेला सुद्धा येणारे प्राप्तांक जे आहेत एकतर एकसारखे येत असतात किंवा ज्यावेळेला जसं आपण सुरुवातीला सांगितलं की जेव्हा तुम्ही त्याचा वक्र काढत असतात तर कुठेतरी एकाच टोकाला प्राप्तांक आलेले दिसतात किंवा खूप दूरवर पसरलेले असे प्राप्तांक आपल्याला दिसत असतात. तुम्ही जी प्रश्नावली किंवा जी काही मुलाखत सूची जी काही वापरत असतात तर त्याच्यामध्ये विचारले जाणारे जे काही प्रश्न असतात ते प्रश्नांची काठिण्य पातळी जी आहे ती जर आपण योग्य पद्धतीने मेंटेन केलेली नसेल तरी सुद्धा अशा प्रकारचे प्राप्तांक जे आहेत ते आपल्याला मिळत असतात. काही वेळेला असं होत असतं की आपण अगदी काटेकोरपणे मूल्यमापन करत असतो, म्हणजे अगदी विशिष्ट प्रकारचा नमुना आणि त्याचे विशिष्ट आपला कट ऑफ जर आपला असेल किंवा त्या पद्धतीने आपल्याला जे प्राप्तांक मिळणं आवश्यक असतात तर ते जवळ कुठेतरी आणण्याचा आपण प्रयत्न करत असतो आणि त्यामुळे सुद्धा या काटेकोर मूल्यमापनामुळे सुद्धा असे जे प्राप्तांकाचा जेव्हा कर्व काढत असतो त्यावेळेला शिखरदोष आपल्याला दिसत असतो. कधी कधी असेही होत असतं की जे प्राप्तांक तुम्हाला काढायचे असतात किंवा जे काही मिळालेले असतात तर त्याचे इव्हॅल्युएशन तुम्ही व्यवस्थित करत नाही, त्यामुळे सुद्धा शिखरदोष हा येत असतो. मग आता हे शिखर दोषाचे जे काही प्रकार आहेत हे नेमके कोणकोणते आहेत? आता पहिला प्रकार जो आहे त्याला आपण चरपट शिखरी किंवा प्लेटोकृती असं आपण त्याला म्हणत असतो.
म्हणजेच काय की मध्यमानापासून ह्या प्राप्तांकाचं अंतर जे आहे किंवा हे प्राप्तांक जे आहे कुठेतरी दूरवर पसरलेले आपल्याला दिसत असतात आणि जेव्हा तुम्ही त्याचा वक्र काढण्याचा प्रयत्न करत असता तेव्हा कुठेतरी मध्यभागी जे आहे हे एकवटलेले प्राप्तांक दिसत असतात आणि मग तो कर्व जो आहे तो कुठेतरी चरपट शिखरी आलेला आपल्याला दिसत असतो. पुढचा जो प्रकार आहे तो म्हणजे उच्च शिखरी किंवा त्याला लेप्टोकृटी असं म्हणत असतात. मग अशा वेळेला काय होत असतं की बहुतांश प्राप्तांक जे आहेत अगदी मध्यमानाच्या जवळच कुठेतरी एकवटलेले असतात, म्हणजे जवळपास सारखे सारखेच प्राप्तांक जे आहेत तुम्हाला मिळत असतात आणि जेव्हा तुम्ही कर्व काढण्याचा प्रयत्न करत असता तर त्यावेळेला कुठेतरी अगदी जास्त उंचीचा कर्व जो आहे हा तुम्हाला मिळत असतो. आणि तिसरा जो कर्व आहे त्याला आपण मध्यम शिखरी किंवा मिसोकुर्टी असं म्हणत असतो. म्हणजे मिळालेले प्राप्तांक जे आहेत हे मध्यमानापासून खूप दूरवरही पसरलेले नाहीत आणि खूप जवळही नाहीत, म्हणजे जवळपास कुठेतरी प्रसामान्य संभव वक्राप्रमाणे आपल्याला तो वक्र दिसत असतो. म्हणजे अशा प्रकारे हे शिखर दोषाचे तीन प्रकार आहेत. मग आता हा शिखर दोष जो आहे, आता आपण लेप्टोक्रुटिक म्हणजे उच्च शिखरी, मेसोक्रुटिक म्हणजे आपल्याला प्रसामान्य वक्रसारखा किंवा मध्यम शिखरी आपण त्याला म्हणत असतो, आणि प्लेटिक्रुटिक म्हणजे काय की चरपट शिखरी प्राप्त कर्व जो आहे तो आपल्याला मिळत असतो. मग या शिखर दोषाचं जे काही म्हणजे त्याला kurtosis KU या अद्याक्षराने आपण जे काही दर्शवत असतो, तर सर्वसाधारणपणे जेव्हा तुमचा कर्व जो आहे हा उच्च शिखरी येत असतो, कारण आता याचं जे काही प्रमाण जे आहे की 0.263 इतका हा काय असतो शिखरदोष येत असतो. म्हणजे प्रसामान्य संभव वक्र ज्यावेळेला तुम्ही काढत असता तर त्यावेळेला जो काही kurtosis येत असतो तो सर्वसाधारणपणे 0.263 असतो. पण जर तुमचं kurtosis जो आहे जर 0.263 पेक्षा जर कमी आला तर मग तुम्ही ज्यावेळेला कर्व काढत असतात त्यावेळेला तो कर्व कसा येत असतो, उच्च शिखरी येत असतो किंवा लेप्टोकृटी येत असतो. जेव्हा तुम्हाला kurtosis जो आहे हाही जवळपास 0.263 इतका जवळपासचा जर आलेला असेल तर आपला काढलेला कर्व जो आहे हा प्रसामान्य संभव वक्राप्रमाणे दिसत असतो. आणि जेव्हा तुमचा प्राप्तांक kurtosis जो आहे हा kurtosis 0.263 पेक्षा जर जास्त येत असेल तर मात्र तुम्ही ज्यावेळेला वक्र काढत असतात प्राप्तांकाचा तर तो चरपट शिखरी म्हणजे प्लेटोकुर्टी वक्र असा हा येत असतो. म्हणजेच काय की शिखर दोष जो आहे हा सर्वसामान्यपणे संभव वक्रामध्ये जर आपण लक्षात घेतला तर 0.263 इतका असतो. हे प्रमाण आता आपल्याला काय आलं असेल, लक्षात आलं असेल. आता एक आपण उदाहरण बघूया म्हणजे आपल्याला लक्षात येईल. आता इथे बघा, <clears throat> शिखर दोष जे आहे, शिखर दोषाचं सूत्र जे काही आहे त्याला ते आपण काय म्हणतो, kurtosis KU equal to Q. Q म्हणजे काय, क्वार्टाइल डेव्हिएशन म्हणजे चतुर्थक विचलन अपॉन 9वे शतत्मक म्हणजे P90 minus 10वे शतत्मक म्हणजे P10 असं याचं काय आहे, सूत्र आहे. आता उदाहरणामध्ये बघा, Q तुम्हाला मिळालेला आहे 15, P90 जो मिळालेला आहे तो 45, P10 जो आहे तो 18 आला, तर तुम्हाला kurtosis काढायचा आहे. तर सूत्रामध्ये आपण काय केलेलं आहे, अशा प्रकारच्या किमती टाकल्या आणि किमती टाकल्यानंतर आपल्याला kurtosis जो आहे हा 0.55 इतका आलेला आहे. म्हणजेच जे काही प्रमाण आहे kurtosisचं, म्हणजे आपल्याला कर्व काढल्यानंतर जवळपास तो 0.263 इतका म्हणजे प्रसामान्य संभव वक्र इतका, प्रसामान्य संभव वक्र ज्यावेळेला तुमचा येत असतो त्यावेळेस तुमचा kurtosis किती असतो, 0.263. पण आता आपल्याला 0.55 म्हणजे 0.263 पेक्षा काय आलेला आहे, जास्त आलेला आहे. म्हणून तुम्ही ज्या वेळेला कर्व काढाल तर त्यावेळेला तो कर्व तुमचा कसा येईल, प्लेटोक्रुटिक म्हणजे चरपट शिखरी वक्र तुम्हाला हा दिसणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने जे काही प्राप्तांक आहेत हे प्राप्तांक एकतर खूप दूरवर पसरलेले दिसतात किंवा एकाच ठिकाणी एकवटलेले दिसतात. त्यावेळेला जो काही दोष निर्माण होत असतो त्या दोषाला आपण काय म्हणत असतो, kurtosis असं आपण म्हणत असतो. अशा रीतीने मित्रांनो, आता आपण kurtosis ही जी काही संकल्पना आहे म्हणजे शिखरदोष ही संकल्पना आहे ती आपण उदाहरणाच्या माध्यमातूनही समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढील भागात आपण शतत्मक आणि शतत्मक क्रम ही संकल्पना नेमकी काय आहे ती बघणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.